20 वर्ष आपण पोरगी सांभाळली, पोरगी नवऱ्याच्या घरी जाताना रडत सुद्धा नाही, सनाट निघती फुलाच्या गाडी, उलटी बापाला अशी हात करते, असे जापते पेडा.
ज्या ज्या सुनांनी सासांचा छळ केलाय त्यातली कोणती सून तपासा तुम्ही, पागल झाली ती, पागल. ती मांजरीला शेदी, ती कुत्र्याला शेदी, ती ताटलीला लाथ हाणती, तांब्याला वलगाडी, ती पिसळली ती.
दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकतोय. दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकतोय. जो किटली इसरून येतोय तर त्याला लेवल पाहिजे ना. पोलीस भरतीला चालला ना तू, मग तुला छाती पाहिजे, उंची पाहिजे, हलकटा कसाला पोलीस भरतीला 3 इंच छाती कमी भरली, अरे मग व्यायाम करायचा. त्यानं गोवा खायला सुरुवात केली, 9 इंच आत गेली, म्हणजे हे नाही ते. अरे दुकानदारी करायची ना तुला, मग गिराईकाशी नीट बोल, तू नुसता धावतो गिराईक हो, मग तुझ्या गोळ्या तू खाय, लेवल नको का त्याला.
आणि पाऊस जर कधी ग्रामपंचायतीच्या ताब्यात असता तर मग खरी मजा. पॅनल टू पॅनल पाऊस. वार्ड नंबर 1 मोकार पाऊस, वार्ड नंबर 2 थेंबात नाही.
समुद्रावर फिरायला गेलेल्या माणसाला पाण्याची बाटली घरून न्यावा लागते, एवढं ध्यानात ठेवा.